शिवसेना जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने साहेब यांचा वाढदिवस लातूर जिल्ह्यात विविध ठिकाणी विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आलाय. एक ध्येयवेडा लष्करी सैनिक ते बाळासाहेबांचा सच्चा शिवसैनिक जिल्हाप्रमुख माननीय शिवाजीराव माने साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम आणि वाढदिवस साजरा करण्यात आला. सर्वप्रथम लातूर शहर संघटिका महिला आघाडीच्या सौ मीनाक्षीताई मुंदडा यांच्या नेतृत्वामध्ये सकाळी 8 वाजता श्री सच्चिदानंद सद्गुरू श्री साईबाबांची महाआरती करण्यात आली. त्यानंतर लातूरच्या श्री केशव बालाजी मंदिरामध्ये सकाळी 9 वाजता अजय गजाकोश सोशल मीडिया जिल्हा संघटक लातूर यांचे नेतृत्वामध्ये श्री केशव बालाजी मंदिरामध्ये केशव श्री बालाजींची महाआरती करण्यात आली. त्यानंतर सर्व उपस्थित शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिक यांना सकाळी 10 वाजता मीनाक्षीताई मुंदडा यांच्यातर्फे अल्पोहाराचे आयोजन करण्यात आले. दुपारी 4 वाजता लातूर जिल्ह्याचे युवासेना जिल्हाधिकारी आमचे मित्र युवराजजी वंजारे यांच्या नेतृत्वात लातूरच्या गोशाळेमध्ये गोवंशज यांना सतत शिवसेना शिवसेना हीच ध्येय डोळ्यासमोर ठेवून सर्वसामान्यांच्या एका हाकेला धावून जात गोरगरीब जनता, शेतकरी, कष्टकरी, सामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी ते सतत लढवय्या स्वभावाने लढत असतात. त्याचबरोबर औसा तालुक्यामध्ये 108 गावांमध्ये व शिरूर अनंतपाळ तालुक्यामध्ये जवळजवळ 63 गावांमध्ये, निलंगा तालुक्यातील 40 गावात, लातूर शहरात जवळजवळ सर्वच प्रभागांमध्ये नेत्रचिकित्सा शिबिर, आरोग्य शिबिर सुद्धा राबवण्यात आले. त्यानंतर लातूर जिल्ह्यातील त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये प्रत्येक गावात जाऊन होऊ द्या चर्चा, करू द्या चर्चा, बोल घेऊन या सरकारचा भांडाफोड या कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्व गावांपर्यंत पोहोचणारे जिल्हाप्रमुख म्हणजे शिवाजीराव माने साहेब. वेळप्रसंगी दगडालाही पाझर फोडावा, वेळ पडल्यानंतर भल्या भल्यांना घाम फोडणारे नेतृत्व म्हणजे सन्माननीय शिवाजीराव माने. त्याचबरोबर त्यांची बाळासाहेबांविषयीची निश्चिम भक्ती पाहून शिवसेनेचे मुख्य नेते तथा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी त्यांना शिवसेनेचे जिल्हाप्रमुख असे बहाल केलेले आहे. श्री सन्माननीय जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने साहेब यांना दीर्घायुष्य लाभावे म्हणून ठिकठिकाणी देवी देवतांची महाआरती करून त्यांना साकडे घालून प्रार्थना करण्यात आली. शिवसेना पक्षाचे मुख्य नेते तथा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे यांच्या शिवसेनेचे ते जिल्हाप्रमुख आहेत. वंदनीय बाळासाहेबांच्या विचारांचे सच्चे पाईक त्यांच्यासोबत अनौपचारिक चर्चा करत असताना जीवन प्रसंगातील काही प्रसंगांबद्दल त्यांच्याशी चर्चा केली. CT India न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश चंदे, लातूर.
1946 क्रोधीनाथ संसार माता वस्त्र दान पूजन च करिष्यामि. शिवार्पणमस्तु.
पार्वतेश्वर महादेव. दुर्गे दुर्घटनारे संसारी अनाथनाथे अंबे करुणावतारे वारे वारे जन्म मरणाचे वारे हरे पल्लो आता संकटाची वारे. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी सुरेश्वर वंदे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवनी पाहता तुझे नाही चारे चंद्राला फुलावे काय काही विवादा करता पल्लव प्रभारी त्रिपुरता लागे पावसरे लावे. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वंदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. प्रसन्न वदनी प्रसन्न होशी विधिदाता पैशापासून तोडी दुष्टापासून तोडी तोडी गोपाशा अंबे तुझ वर उदयाशा नरहरी तल्लीन झाला पदपंकजेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वंदे तारक संजीवनी. जय देवी जय राधा बोल भवानी माता की जय. जगदंबा माता की जय. तुळजा भवानी माता की जय. कुठून आणा? आरती घ्या तुम्ही, आरती करून. रक्ष रक्ष परमेश्वराय नमो नमः. आयुष्यमान भव.
साई श्री वंदना करो बावन श्री वंदना गणु म्हणे बाबा साई धाव.